किती दिवस गेले ना स्वतःच्या मनाप्रमाणे काहीच न करता? किती स्वप्न उंबरठ्यावरच थांबली. कितीदा मनात आलं की मी स्वतःसाठी कधी जगणार, पण नेहमीच कोणीतरी मध्ये आलं किंवा कोणाच्या तरी अपेक्षा आड आल्या किंवा कधी कधी परिस्थितीने थांबवलं. पण आज स्वतः एका क्षणासाठी थांबा आणि काही प्रश्नांची उत्तरं स्वतःला द्या. शेवटचं मी स्वतःसाठी काय केलं? माझ्या आनंदासाठी मी कधी वेळ दिला? मी खरंच माझं आयुष्य जसं हवं तसं जगते का, की फक्त जबाबदाऱ्या पूर्ण करतेय? मी जे करतेय ते मला आनंद देते की फक्त समाजात एक चांगली स्त्री म्हणून टिकून राहण्यासाठी मी हे करतेय? जर या प्रश्नांची उत्तरं देताना मन थोडं जरी उदास होत असेल ना, तर तुम्हाला बदलाची गरज आहे, स्वतःसाठी उभं राहण्याची गरज आहे आणि या बदलाची सुरुवात तुम्हीच करू शकता. आज महिला दिन आणि आजचा हा व्हिडिओ महिला दिन विशेष आहे. हा व्हिडिओ त्या महिलांसाठी आहे ज्यांना स्वतःसाठी जगायचंय, स्वतःच्या आनंदासाठी, स्वतःच्या स्वप्नांसाठी उभं राहायचंय, पण मन त्यांचं त्यांना कुठेतरी अडवतंय, काहीतरी त्यांच्या मनात आहे की जे त्यांना ते करू देत नाहीये, स्वतःसाठी उभं राहू देत नाहीये. तर त्या महिलांनी हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा. आणि व्हिडिओच्या शेवटी आपण बघणार आहोत की महिलांनी कुठली अशी प्रेरणादायी पुस्तकं वाचली पाहिजे. अशी काही पुस्तकं आहेत जी महिलांना प्रोत्साहन देतील पुढे जाण्यासाठी, नवी वाट शोधण्यासाठी. तर त्या पुस्तकांची यादी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुमच्या आयुष्याचा संपूर्ण ताबा घ्या. तुमचं आयुष्य दुसऱ्यासाठी खर्च करू नका. आई, पत्नी, मुलगी, वहिनी, सून या भूमिका महत्वाच्याच आहेत, पण त्या तुमच्या अस्तित्वाची ओळख नाहीयेत. ह्या भूमिका जपा, जगा, त्यांचा आनंद घ्या, पण ह्या सगळ्यात स्वतःला हरवू नका. स्वतःला सांभाळा. ह्या सगळ्या भूमिका तुमच्या आयुष्याचा भाग आहेत, संपूर्ण आयुष्य नाही, हे कधीही विसरू नका. स्वतःला प्राधान्य द्या, कारण तुमच्या आयुष्याचा केंद्रबिंदू तुम्हीच आहात. स्वतःवर प्रेम करा, स्वतःसाठी वेळ द्या, स्वतःच्या इच्छांना, स्वप्नांना महत्त्व द्या. लोक काय म्हणतील याचा विचार करणं थांबवा. स्त्री म्हणून तुम्हाला कायम शिकवलं जातं की इतरांच्या गरजा आधी, ह्या ह्या जबाबदाऱ्या आधी, तुझ्या गरजा नंतर. पण सतत स्वतःला मागे टाकत राहिला तर एक दिवस तुम्ही स्वतःलाच हरवाल. दुसऱ्यांसाठी झटताना जर स्वतःचा विसर पडला तर तुमच्या आयुष्याचं प्रयोजन काय? तुमच्या मनाला हवं ते करण्यासाठी परवानगी द्या. तुमचं मन, तुमचं शरीर, तुमची ऊर्जा सगळं तुमचं आहे, त्याची काळजी घ्या. लोक काय म्हणतील याचा विचार करणं खरंच थांबवा, कारण हे आयुष्य तुमचं आहे, त्यांचं नाही. कोणी तुम्हाला पॅम्पर करेल ह्या अपेक्षेत मुळीच राहू नका. कोणीतरी येईल, मला समजून घेईल, मला सांभाळेल, कोणीतरी माझ्या आयुष्यातही आनंद भरेल, ही कल्पना आता कालबाह्य झाली.
स्वतःचा आनंद स्वतः शोधा. स्वतःला पॅम्पर स्वतःच करा. स्वतःचं आर्थिक स्वातंत्र्य मिळवा, हे खूप महत्वाचं आहे. किती वेळा तुम्ही एखादी गोष्ट करायची ठरवली पण पैशावर अवलंबून असल्यामुळे तुम्हाला ती करता आली नाही. स्वतःच्या कष्टावर उभं राहणं म्हणजे केवळ पैसा मिळवणं नाही, तर स्वतःच्या आयुष्याची जबाबदारी घेण्याची ती ताकद आहे. तुम्हाला जे आवडतं ते करा, पण त्यातून उत्पन्नही मिळवा. स्वतःच्या कष्टाने मिळवलेला पैसा म्हणजे तुमचा स्वाभिमान, तुमची ताकद, तुमचं खरं स्वातंत्र्य. कोणीही येऊन तुमचं आयुष्य बदलणार नाहीये, ते तुम्हालाच बदलायचंय. सतत वाटतं ना कोणीतरी येईल, परिस्थिती बदलेल, आयुष्य सुंदर होईल, पण हे खरंच होईल का? खरं तर कोणीच येणार नाही, कारण तुमच्या आयुष्याची जबाबदारी ही दुसऱ्या कोणाकडे असूच शकत नाही. अहो, स्वप्न पाहणं सोपं आहे, पण ती पूर्ण करण्यासाठी उठून उभं राहायला लागेल. दुसऱ्या कुणाच्या मदतीची वाट बघत बसला तर तुमचं संपूर्ण आयुष्य वाट बघण्यातच निघून जाईल. जग कोणाचसाठी थांबत नाही, मग तुम्ही का थांबायचं? दुसऱ्या कुणाच्या आधाराशिवायही तुम्ही सक्षम आहात. तुम्हाला काय हवं आहे हे तुम्हालाच ठरवायचंय. तुमचं आयुष्य, तुमचे निर्णय यावर फक्त तुमचाच हक्क असायला हवा. कोणी दुसरं तुम्हाला स्पेशल फील करून देईल ही अपेक्षाच ठेवू नका. आपण कितीही मेहनत केली, कितीही संघर्ष केला तरी कुठेतरी मनात एक वाटतंच ना की कोणीतरी माझं कौतुक करावं, माझ्या कष्टांची दखल घेतली जावी, मला कोणीतरी स्पेशल फील करून द्यावं. पण हे नेहमीच घडत नाही. तुम्ही ज्या गोष्टींसाठी रात्रंदिवस झटता त्याची किंमत इतरांना नेहमीच कळेल असं नाही. लोक तुमच्या यशाचं कौतुक करतीलही, पण त्यामागचा संघर्ष फारसा कुणालाच दिसणार नाही, तो तुम्हालाच माहिती आहे. त्यामुळे स्वतःच स्वतःची पाठ थोपटायला आपण कधी शिकणार? दुसऱ्याच्या कौतुकावर अवलंबून राहिला तर तुमचं स्वतःबद्दलचं प्रेम दुसऱ्यांच्या मतांवर ठरेल. कोणी गुड जॉब म्हणो ना म्हणो, तुमचे कष्ट, तुमची मेहनत, त्यांचं मोल तुम्ही ठरवा, तुम्हालाच ते माहिती आहे. तुम्ही समजा काहीतरी नवीन शिकलात, एखादी गोष्ट साध्य केली किंवा मोठं काहीतरी अचीव केलं तर दुसऱ्यांनी टाळ्या वाजवल्याशिवाय त्याला किंमत नाहीये का? स्वतःला सांगा की माझ्या मेहनतीचं मोल मला ठाऊक आहे. तुमच्या प्रत्येक प्रयत्नाचा महत्वाचा साक्षीदार तुम्ही स्वतः आहात. तुम्ही कोणासाठी तरी नाही तर स्वतःसाठी मेहनत करताय. लोकांच्या अप्रुव्हलची गरज नाही, कारण माझी मेहनत माझ्यासाठी पुरेशी आहे, मोठी आहे, हे स्वतःला सांगा. मला असं वाटतं तुमच्या प्रत्येक कृतीचं, मेहनतीचं, कष्टाचं मोल तुम्हाला ठाऊक असावं, बस. लोकांच्या स्वभावामुळे स्वतःच्या विचारसरणीला, भावनांना बदलायचं नाही. ते तसेच आहेत हे स्वीकारून आपण आपल्यासारखं राहायचं. हो आणि नाही या शब्दांचा योग्य वेळी योग्य उपयोग करा. किती वेळा आपण फक्त दुसऱ्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी हो म्हणतो? किती वेळा मनाविरुद्ध गोष्टींना नाही म्हणायचं राहून जातं? किती वेळा असं वाटतं की स्वतःसाठी काहीतरी करायचंय पण धाडस होत नाही.
मनाला न पटणाऱ्या गोष्टींसाठी स्पष्टपणे नाही म्हणायला शिका. कुणीतरी नाराज होईल, कुणाला वाईट वाटेल या भीतीने स्वतःला नकार देऊ नका. तुमच्या वेळेचा, भावनांचा, हक्कांचा सन्मान करा आणि गरज पडल्यास ठाम नकार द्या. त्याचप्रमाणे जे आयुष्यात करायचंय त्यासाठी ठामपणे हो सुद्धा म्हणा. तुमच्या स्वप्नांसाठी निर्भयपणे हो म्हणा. तुमच्या आनंदासाठी, तुमच्या निर्णयांसाठी, तुमच्या अधिकारांसाठी हो म्हणा. तुमचं मन जे म्हणतंय ते करण्यासाठी हो म्हणा. हो आणि नाही यावर तुमचं अख्खं आयुष्य ठरतं. त्यामुळे योग्य ठिकाणी योग्य शब्द वापरणं शिका. मनाला न पटणाऱ्या गोष्टींसाठी ठामपणे नाही आणि स्वतःच्या स्वप्नांसाठी निर्धाराने हो म्हणा. कोणाच्याही आधाराशिवाय पुढे जाण्याची मानसिकता ठेवा. कोणी मदत केली, पाठिंबा दिला तर चांगलंच आहे, पण नेहमीच कोणीतरी माझ्यासाठी असावं याची वाट पाहत बसू नका. स्वतःला भक्कम बनवा. गरज पडली काही गोष्टी शिकायची तर शिकून घ्या, पण कोणावर अवलंबून राहू नका. स्वतःच्या पायावर उभं राहायला शिका. तुम्ही कोण आहात, काय करू शकता याची जाणीव तुम्हाला असलीच पाहिजे. स्वतःचा अभिमान बाळगा, स्वतःला कमी समजू नका आणि आत्मसन्मान तर कधीच गमावू नका. तुमच्या स्वप्नांसाठी कुठलीच तडजोड करू नका. मी परत म्हणतेय की लग्न, कुटुंब, मुलं, समाज सगळं महत्वाचं आहे, पण ह्या सगळ्यात तुमची स्वप्न संपू देऊ नका. तुम्ही स्वतःला विचारा की मला नक्की काय हवंय, मी काय करू इच्छिते, आणि एकदा का उत्तर मिळालं की त्या दिशेने ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी झपाटून कामाला लागा. विचारा स्वतःला की माझे स्वप्न, माझ्या इच्छा मी मागे टाकणं योग्य आहे का? मी करेन पण नंतर, असं म्हणत म्हणत सगळं आयुष्य निघून जाणार आहे. स्वतःच्या मनाप्रमाणे जगला, तुम्हाला जे हवंय ते अचीव केलं तर खऱ्या अर्थाने तुमचं आयुष्य अर्थपूर्ण होणार आहे. स्वतःसाठी वेळ द्या, स्वतःला महत्त्व द्या. रोजच्या धावपळीत स्वतःसाठी काही तास काढा. स्वतःच्या छंदांसाठी, फिटनेससाठी, मानसिक शांततेसाठी वेळ काढा. तुम्ही आनंदी असाल तरच तुम्ही इतरांना आनंद देऊ शकता. जसं घरासाठी, मुलांसाठी, सगळ्यांसाठी झटता तसं स्वतःसाठीही काहीतरी करा. स्वतःचा छंद जोपासा, काहीतरी नवीन शिका, तुम्हाला आनंद देणाऱ्या गोष्टी करा. वाचन, लेखन, संगीत, कसरत, फिरणं, काहीही. स्वतःसाठी वेळ देणं म्हणजे जबाबदारी झटकणं नाही, तर स्वतःला समजून घेणं आहे. स्वतःला जे वाटतं, आपल्या मनाला जे वाटतं ते करणं म्हणजे स्वार्थ नाही, तर तो स्वतःवरचा हक्क आहे. आजवर किती वेळा मनाने काहीतरी ठरवलं, मनातून आवाज आला की मला हे करायचंय, पण नंतर पुढे काय झालं? आता पुरे, खरंच पुरे. कोणी येऊन तुम्हाला म्हणणार नाहीये की तुझी स्वप्न मी पूर्ण करतो. कोणी तुमच्यासाठी पुढे येणार नाहीये. कोणी म्हणणार नाहीये की हे घे तुझा वेळ, तुझा आनंद, तुझे स्वप्न. तुम्हालाच ते मिळवावं लागणार आहे. तुम्हाला स्वतःच्या पायावर स्वतःसाठी उभं राहावं लागणार आहे. मान्य आहे, सुरुवातीला अवघड वाटेल, भीती वाटेल, पण एक लक्षात ठेवा, स्वतःला हरवून दुसऱ्यासाठी जगण्यात शौर्य नाहीये.
स्वतःसाठी उभं राहण्यात खरं शौर्य आहे. सगळं करा, जबाबदाऱ्या पूर्ण करा, नाती सांभाळा, सगळ्यांना जपा, पण त्या सगळ्यात म्हणणं इतकंच आहे की स्वतःला विसरू नका, स्वतःची स्वप्न संपू देऊ नका. स्वतःला आनंदी ठेवणं, स्वतःवर प्रेम करणं हा स्वार्थ नाहीये, तर तो स्वतःबद्दलचा आदर आहे. आजपासून हे ठरवाच, स्वतःसाठी वेळ काढा, स्वतःच्या आयुष्याचा ताबा घ्या, स्वतःसाठी जगा, अभिमानानं, आनंदानं आणि मुक्तपणे. हा महिला दिन फक्त साजरा करण्याचा दिवस नको, तर तो स्वतःच्या अस्तित्वाचा नव्याने शोध घेण्याचा दिवस ठरावा. आजपासून तुम्ही तुमच्या आयुष्यात स्वतःसाठी काय नवीन बदल करणार हे कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.